जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास तिसरा चतुर्दश ब्रह्म निरूपण नाम. श्रीराम समर्थ. श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो ब्रह्मज्ञान, जेणे होय समाधान साधकाचे. रत्ने साधाया कारणे मृत्तिका लागे एकवटणे, 14 ब्रह्मांची लक्षणे जाणिजे तैसी. पदार्थे विन संकेत द्वैता वेगळा दृष्टांत, पूर्व पक्षे विन सिद्धांत बोलताची नये. आदी मिथ्या उभारावे मग ते ओळखोन सांडावे, पुढे सत्य ते स्वभावे अंतरी बाणे. म्हणून 14 ब्रह्मांचा संकेत बोलिला कळाया सिद्धांत, येथे श्रोती सावचित क्षणैक असावे. पहिले ते शब्द ब्रह्म, दुजे मितिकाक्षर ब्रह्म, तिसरे खं ब्रह्म बोलिली श्रुती, चौथे जाण सर्व ब्रह्म, पाचवे चैतन्य ब्रह्म, सहावे सत्ता ब्रह्म, साक्ष ब्रह्म सातवे, आठवे सगुण ब्रह्म, नववे निर्गुण ब्रह्म, दहावे वाच्य ब्रह्म जाणावे पै. अनुभवते 11वे, आनंद ब्रह्म ते 12वे, तदाकार 13वे, 14वे अनुर्वाच्य. ऐसी हे 14 ब्रह्मे यांची निरूपली नामे, आता स्वरूपाची वर्मे संकेत दाऊ. अनुभवे विन भ्रम या नाव शब्द ब्रह्म, आता मितिकाक्षर ब्रह्म ते एकाक्षर. खम शब्दे आकाश ब्रह्म, महदाकाश व्यापक धर्म, आता बोलिले सूक्ष्म सर्व ब्रह्म. पंचभूतांचे कुवाडे जे जे तत्व दृष्टी पडे, ते ते ब्रह्मची चोखडे बोलिजेत आहे. या नाव सर्व ब्रह्म श्रुती आश्रयाचे वर्म, आता चैतन्य ब्रह्म बोलिजेल. पंचभूतादी मायेते चैतन्यची चेतविते, म्हणून त्या चैतन्याते चैतन्य ब्रह्म बोलिजे.
चैतन्यास ज्याची सत्ता ते सत्ता ब्रह्म तत्वता, तै सत्तेस जाणता या नाव साक्ष ब्रह्म. साक्षत्व जयापासुनी तेही आकळिले गुणी, सगुण ब्रह्म हे वाणी तयासी वदे. जेथे नाही गुणवार्ता ते निर्गुण ब्रह्म तत्वता, वाच्य ब्रह्म तेही आता बोलिजेल. जे वाचे बोलता आले ते वाच्य ब्रह्म बोलिले, अनुभवासी कथिले नवचे सर्वथा. या नाव अनुभव ब्रह्म आनंदवृत्तीचा धर्म, परंतु याचेही वर्म बोलिजेल. ऐसे हे ब्रह्म आनंद तदाकार ते अभेद, अनुर्वाची संवाद तुटोन गेला. ऐसी हे 14 ब्रह्मे निरोपिली अनुक्रमे, साधके पाहता भ्रमे बाधिजेना. ब्रह्म जाणावे शाश्वत, माया तेची अशाश्वत, 14 ब्रह्मांचा सिद्धांत होईल आता. शब्द ब्रह्म ते शब्दाधिक, अनुभवे विन माईक, शाश्वताचा विवेक तेथे नाही. जे क्षर ना अक्षर तेथे कैचे मिथिकाक्षर, शाश्वताचा विचार तेथेही न दिसे. खं ब्रह्म ऐसे वचन तरी शून्याते नासी ज्ञान, शाश्वताचे अधिष्ठान तेही न दिसे. शाश्वताचे अधिष्ठान तेथेही न दिसे. सर्वत्रास आहे अंत, सर्व ब्रह्म नासिवंत, प्रळय बोलिला निश्चित वेदांत शास्त्री. ब्रह्म प्रळय मांडेल जेथे, भूतान्वय कैचा तेथे, म्हणून या सर्व ब्रह्माते नाश आहे. अचळासी आणि चळन, निर्गुणास लाविता गुण, आकारास विचक्षण मानितना. जे निर्माण पंचभूत ते प्रत्यक्ष नासिवंत, सर्व ब्रह्म हे मात घडे केवी. असो आता हे भूत सर्व ब्रह्म नासिवंत, वेगळेपणास अंत पाहणे कैचे. आता जयास चेतवावे तेची माईक स्वभावे, तेथे चैतन्याच्या नावे नास आला. परिवारे विन सत्ता ते सत्ता नव्हे तत्वता, पदार्थे विन साक्षता तेही मिथ्या. सुगुणास नाश आहे प्रत्यक्षास प्रमाण काय, सगुण ब्रह्म निश्चये नासिवंत. निर्गुण ऐसे जे नाव त्या नावास कैचा ठाव, गुणे विन गौरव येईल कैचे. माया जैसे मृगजळ ऐसे बोलती सकळ, का ते कल्पनेचे आभाळ नाथिलेची.
ग्रामो नास्ति कुतः सीमा जन्मेविन जीवात्मा अद्वैतासी उपमा द्वैताची. मायेविरहित सत्ता पदार्थेविन जाणता अविद्येविन चैतन्यता कोणास आली. सत्ता चैतन्यता साक्षी सर्वही गुणाच पासी ठाईचे निर्गुण त्यासी गुण कैचे. ऐसे जे गुणरहित तेथे नामाचा संकेत तोची जाणावा अशाश्वत निश्चयेसी. निर्गुण ब्रह्मासी संकेते नामे ठेविले बहुते ते वाच्य ब्रह्म त्याते नाश आहे. आनंदाचा अनुभव हाही वृत्तीचाची भाव तदाकारी ठाव वृत्तीस नाही. अनुर्वाच्य या कारणे संकेत वृत्तीच्या गुणे तया संकेतास उणे निवृत्तीने आणली. अनुर्वाच्य ते निवृत्ती तेची उन्मनीची स्थिती निरोपाधी विश्रांती योगियांची. वस्तू जे का निरोपाधी तेची सहज समाधी जेणे तुटे आधिव्याधी भवदुःखाची. जो उपाधीचा अंत तोची जाणावा सिद्धांत सिद्धांत आणि वेदांत धादांत आत्मा. ऐसे शाश्वत ब्रह्म जेथे नाही माया भ्रम अनुभवी जाणे वर्म स्वानुभवे. आपुले न अनुभवे कल्पनेसी मोडावे मग सुकाळी पडावे अनुभवाचे. निर्विकल्पास कल्पावे कल्पना मोडे स्वभावे मग नसोनी असावे कल्प कोटी. कल्पनेचे एक बरे मोहरिताच मोहरे स्वरूपी घालिता भरे निर्विकल्पी. निर्विकल्पासी कल्पिता कल्पनेची नुरे वार्ता निसंगास भेटो जाता निसंग होईजे. पदार्था ऐसे ब्रह्म नव्हे माते हाती धरून द्यावे असो हे अनुभवावे सद्गुरु मुखे. पुढे कथेचा अन्वये केलाची करू निश्चय जेणे अनुभवासी ये केवळ ब्रह्म. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे चतुर्दश ब्रह्म निरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.